व्रत करा एकादशी. आज कुठली तिथी आज? आमुषा नाही नाही, दशमी आहे, बरोबर ना? आता एकादशीचं व्रत आज सुरू झालं, बरोबर? दशमी, एकादशी आणि बारस. उद्या एकादशी. आता माऊली उद्या जेवण बिवण बनवू नका बरं का, फराळाचंच बनवायचं, कारण एकादशीच्या दिवशी मुळात भोजन हे देवाला नैवेद्य चालत नाही आणि तुम्ही अन्नदान करता त्याचं पुण्यही मिळत नाही. दुसरा विषय, आता तुमचं कार्यालय होतं त्यामुळे तुम्हाला काय सांगावं, एकादशीला लोक लग्न लावायची, तुम्हाला काय पैसे मिळण्याशी मतलब, कधीही लाव, रात्री लाव नाही तर 12 वाजता रात्री. हो? एकादशीला लग्न. मी एका भटजीला विचारलं, कसं काका चालतो? नाही नाही म्हणले, कसं आहे, नैवेद्य फराळाचा दाखवायचा, ज्याला उपाशी त्याला फराळ द्यायचा आणि जे खातोय त्याला अन्न द्यायचं. उलटा असा हानी धरून तुला पैशासाठी काही करीत तो. आमच्या धर्मामध्ये जशी परंपरा, त्या परंपरेच्या पाठीमागे विज्ञान दडलेले, लक्षात ठेवा. उपवास का करायचा आहे, सोमवार आणि एकादशी का धरायची, किंवा हप्त्यातून एकदा उपवास का असावा? शरीराला लंघन असावं. एक दिवस अजिबात शरीरामध्ये काही नाही, अन्न ग्रहण करायचं नाही का? शरीराला, त्या आतड्यांना, त्या अवयवांना विश्रांती मिळते आणि शरीर चांगल्या पद्धतीनं सात्विक बनतं आणि माणूस निरोगी राहतो. त्यासाठी उपवास असतात. काय असतात? शब्द नीट ऐका, उपवास. आम्ही जे खातो ना उपवासाच्या दिवशी, त्याला काय म्हणतो आपण? फराळ करा महाराज, फराळ. अहो त्याला शब्द फराळ नाही, फल आहार. उपवासाच्या दिवशी फक्त फळाचा थोडासा आहार करा, थोडासा बरं का, डझनानी केळी शिकरण नाही, थोडा फल आहार करावा. भागवतात वर्णन आलंय, दररोज माणूस 150 ग्रॅम भोजन केलं ना दिवसाला, किती तरी 100 वर्ष चांगला जगतो.